नमस्कार मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. कलाध्यापक सेवांतर्गत प्रशिक्षण निवड वेतन श्रेणी, पाठ 9वा, कला शिक्षण व्यवसाय संधी. अध्ययन निष्पत्ती. विद्यार्थी कला शिक्षणातील विविध व्यवसाय ओळखतात व त्यांची माहिती सांगू शकतात. कला क्षेत्रातील करिअरच्या संधी जाण प्राप्त होते आणि त्यासाठी आवश्यक कौशल्यांचा विकास करतात. कला शिक्षणातून विद्यार्थ्यांना सर्जनशीलता, अभिव्यक्ती, कल्पनाशक्ती व सौंदर्यदृष्टी विकसित करण्याची संधी मिळते. या क्षेत्रात विविध व्यवसाय संधी उपलब्ध आहेत, जसे की चित्रकार, शिल्पकार, graphic designer, interior designer, fashion designer, animation कलाकार, कला शिक्षक, फोटोग्राफर, इलस्ट्रेटर, जाहिरात डिझायनर इत्यादी. या पाठातील प्रस्तावना थोडक्यात. तंत्रज्ञानातील सातत्याने होणारे नवनवीन शोध व त्यामुळे कलेच्या क्षेत्रात घडून येणारे बदल याचा कला शिक्षणावर परिणाम झाला आहे. कला शिक्षण हे केवळ कलेचे ज्ञान मिळवणे व त्यातील कौशल्य विकसित करणे इतके मर्यादित न राहता त्याची व्याप्ती विस्तारून कलेतील विविध व्यवसाय निर्माण झाले आहेत. कलेतील विविध प्रकारचे ज्ञान, कौशल्य व त्यातील संशोधनामुळे झालेले बदल याचा परिणाम कला शिक्षणावर झाला आहे. कला शिक्षणाबरोबरच त्यातील विविध व्यवसायाची माहिती व शिक्षण देणे आवश्यक ठरते. दिवसेंदिवस औद्योगिकरणात होणारी प्रगती व विस्तार यामुळे आर्थिक उलाढालीच्या पार्श्वभूमीवर विपणन व जाहिरातीच्या क्षेत्रात रोजगाराच्या अनेक नवनवीन संधी उपलब्ध होत आहेत. जाहिरात क्षेत्रात अनेक व्यवसाय निर्माण झाले. यामुळे चित्रशिल्प, नृत्य, नाट्य, गायन, वादन या कलेतील कलाकारांना असंख्य संधी उपलब्ध होत आहेत. त्या दृष्टीने कला शिक्षणात व त्यावर आधारित व्यवसाय संधी या दृष्टीने विचार करणे अपेक्षित आहे. नोकरीतील मर्यादित संधी विचारात घेता व्यवसायाच्या नवनवीन संधी शोधणे अपरिहार्य आहे. कला शिक्षणातून विविध कला प्रकारात असंख्य व्यवसाय संधी निर्माण होत आहेत. त्याचा शोध घेऊन त्याची माहिती विद्यार्थ्यांना देणे हे क्रमप्राप्त झाले आहे. यासाठी कला शिक्षकाने कला प्रकारातील तसेच त्यावर आधारित विविध व्यवसाय, रोजगार याविषयी माहिती मिळवून विद्यार्थ्यांना देणे आवश्यक आहे.
चित्रकला व शिल्पकला. कलेच्या क्षेत्रातील काही व्यवसाय संधी. अ भाग दृश्यकला. यातील पहिले आहे चित्रकला. चित्रकला क्षेत्रात आज विविध व्यावसायिक संधी उपलब्ध झालेल्या आहेत. दूरदर्शन, खाजगी वाहिन्या, animation, web designing, game designing, product designing अशा क्षेत्रामध्ये कलाकारांना मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळत आहेत. तसेच कला शिक्षक, चित्रकला छंदवर्ग, जाहिरात व डिझाईन, कमर्शियल आर्ट, फ्रीलान्सिंग, सजावट आर्टिस्ट, रांगोळी, म्युरल, लँडस्केप, पोर्ट्रेट व टॅटू आर्टिस्ट अशा विविध क्षेत्रातही कलाकारांना संधी उपलब्ध आहेत. दुसरा भाग शिल्पकला. शिल्पकला क्षेत्रातही आधुनिक काळात विविध व्यवसायाच्या संधी निर्माण झालेल्या आहेत. चित्रपट, प्रदर्शने, संमेलन, उत्सव आदी ठिकाणी मूर्ती modelling, mural, 3D, set designing आणि कोल्ड सिरॅमिक आर्ट अशा प्रकारच्या कामासाठी शिल्पकारांची मागणी वाढली आहे. त्यामुळे शिल्पकला क्षेत्रातही रोजगाराच्या विपुल संधी उपलब्ध आहेत. संगीत व्यवसाय संधी, गायन वादन. संगीत व्यवसाय संधी, गायन वादन. संगीत क्षेत्र आज करमणूक उद्योगाचा महत्त्वाचा भाग बनलेला आहे. अंगभूत गुण, कलेप्रती प्रामाणिकपणा आणि परिश्रम करण्याची तयारी असल्यास या क्षेत्रात करिअरच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. शास्त्रीय, उपशास्त्रीय, सुगम, झॅज, पॉप, फ्युजन अशा विविध प्रकारांमधून गायक, वादक, शिक्षक, संगीत संयोजक, संगीत दिग्दर्शक, साऊंड डिझायनर, यूट्यूब कलाकार आदी रूपात काम करता येते. सॅटेलाईट टेलिव्हिजन, संगीत वाहिन्या, रेडिओ, यूट्यूब आणि कॉर्पोरेट कार्यक्रम यामुळे संगीताला व्यावसायिक रूप प्राप्त झाले आहे. या क्षेत्रात नाव आणि पैसा मिळवण्याच्या असंख्य संधी आहेत. व्यवसाय संधी. दूरदर्शन वाहिन्या, आकाशवाणीवर स्टाफ आर्टिस्ट, श्रेणीप्राप्त कलाकार, गायन वादन विषयात बी श्रेणी, बी उच्च श्रेणी, अ श्रेणी, अ स्टाफ ग्रेड श्रेणी कलाकार. दूरदर्शन, आकाशवाणीवर इत्यादी खाजगी वाहिन्यावर संगीत निर्देशक, संगीत रचनाकार, संयोजक, साऊंड इंजिनियर, कार्यक्रम निष्पादक, ऑल इंडिया रेडिओसोबतची खाजगी FM channel station, आकाशवाणीची शास्त्रीय संगीताची स्वतंत्र संगीत वाहिनी, निर्मिती संस्था, संगीतशास्त्र, संगीत कंपन्या, शैक्षणिक संस्था, कला केंद्र, संगीत समीक्षक, वर्तमानपत्रे तसेच मासिकामध्ये संगीत संवाददाता, संगीत दिग्दर्शक, चित्रपट, नाटक, पार्श्वसंगीतकार, पार्श्वगायक, संगीत पत्रकारिता, घरी खाजगी संगीत वर्गांचे संचालक, संगीत शाळा सुरू करणे, स्वतंत्र कार्यक्रम करणे, साथ संगीतकार, शास्त्रीय सुगम संगीत कार्यक्रमात, कीर्तनादी कार्यक्रमात साथ संगत, विविध जाहिरातींना संगीत देणे, संगीत शिक्षक, प्राध्यापक, गीतकार इत्यादी. नाट्यकला, नृत्यकला. नाट्यकला. नाट्यकला क्षेत्रात चित्रपट, नाटक, दूरचित्रवाणी आणि जाहिरात क्षेत्रामध्ये अनेक व्यावसायिक संधी उपलब्ध आहेत. पारंपरिक व आधुनिक शिक्षण अभ्यासक्रमाद्वारे कलाकार नाट्य, पटकथा, संवाद लेखन, संगीत, साऊंड इंजिनिअरिंग, नेपथ्य, दिग्दर्शन, व्यवस्थापन आणि वेशभूषा डिझाईन अशा विविध क्षेत्रात करिअर करू शकतात. नृत्यकला. नृत्यकला एक लोकप्रिय प्रायोगिक कला असून विविध कार्यक्रम, प्रदर्शन आणि करमणूक उद्योगामुळे या क्षेत्रातही व्यावसायिक संधी वाढल्या आहेत. प्रशिक्षित नृत्य कलाकार शो, नृत्य स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, शिक्षण व नृत्य शिक्षण संस्थांमध्ये करिअर करू शकतात.
तर आज आपण कला शिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, अभिव्यक्तीची क्षमता आणि आत्मविश्वास वाढतो. आजच्या युगात कला क्षेत्रात विविध व्यवसायाच्या संधी उपलब्ध आहेत. दृश्यकलेतून graphic designer, interior designer, animation, photography यासारख्या क्षेत्रात करिअर करता येते. संगीतातून गायक, वादक, संगीत संयोजक किंवा शिक्षक म्हणून काम करता येते. नृत्यकलेत नृत्य शिक्षक, दिग्दर्शक किंवा कलाकार होण्याची संधी उपलब्ध आहेत. तर नाट्यकलेत अभिनय, दिग्दर्शन, लेखन आणि निर्मिती क्षेत्रात मोठा वाव आहे. चित्रकलेतून व्यावसायिक कलाकार, इलस्ट्रेटर, आर्ट टीचर किंवा प्रदर्शनाच्या माध्यमातून उत्पन्न मिळवता येते. त्यामुळे कला शिक्षण हे केवळ छंद न राहता व्यवसाय आणि करिअरची नवी दारे उघडणारे क्षेत्र ठरते. कला शिक्षण व्यवसाय संधीबद्दल आपण ही माहिती आज आपण जाणून घेतलेली आहे. धन्यवाद.